नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 12 फेब्रुवारी 2024 जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया चालू आहे. शिपाई हमाल या पदाचे आता तिसऱ्या शिफ्टचे पेपर संपलेले आहेत. काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार, काय नाव आपलं आणि पेपर कसा गेला?
प्रवीण पंडित वाघ सर माझे नाव.
हां,
सर, पेपर सोपा बी होता, थोडा अवघड पण होता. तर प्राचीन इतिहासमध्ये विचारले होते प्रश्न आणि इंग्लिश ग्रामर जास्त टफ नव्हता, सोपं होता.
बरं,
आणि मराठी पण एवढं टफ नव्हतं सर, चांगलं.
मराठी, बरं, GS GK GS कसं होतं?
GS 2 tough गेलं सर. हो, असं आहे.
साधारणतः इतिहास, भूगोल, राज्यघटना काय होतं?
सगळं प्राचीनमध्ये विचारलेलं होतं की प्राचीन याची विधवा स्थापना कधी झालेली.
हां ओके ओके, प्राचीन इतिहास.
हो, आणि हां, हो, वेदावरून प्रश्न होता आणि बौद्ध धर्माशी, जैन धर्माशी उल्लेख केलेला होता.
वेदावरती प्रश्न होते सर? वेदावर. बरं बरं, एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यमच म्हणता येईल सर, जास्त काय नाही.
मध्यम.
प्राचीन इतिहास हे होता त्याच्यामुळे.
धन्यवाद सर.
हो, thank you.
Sir या इकडे. सर काय नाव आपलं?
सर साहिल वाघेरे.
साहिल सर, कसा गेला पेपर?
जसं जसं जे या दादानी सांगितलं तर तसंच प्राचीन इतिहास होता आणि मेजर ध्यानचंद यांच्यावर दोन प्रश्न होते.
हां हां
खेळावर म्हणजे पुरस्कारावर दोन प्रश्न होते आणि बाकी इंग्लिश ग्रामर आणि बाकी GK GS होता, म्हणजे थोडा मध्यमच होता.
हां, बरं,
चालेल, ठीक आहे, धन्यवाद sir.
Okay, thank you sir. मी आहेत त्यांना विचारूया. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
मंगल पोटफुले.
पेपर कसा होता आजचा?
ठीक होता. मराठी जनरल नॉलेज आणि इंग्लिश आणि मराठी जनरल नॉलेज थोडं सोपं होतं.
ताई थांबा. हां, GK GS अवघड होतं.
थोडंसं अवघड गेलं, जास्त नाही.
तुम्हाला वेळ पुरला?
हो हो.
पेपर मध्यम होता की सोपा होता?
मध्यम.
मध्यम होता.
हो.
धन्यवाद ताई. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
वृषाली भास्कर.
कसा होता पेपर आजचा?
थोडा कठीण होता.
काय सोपं होतं, काय कठीण होतं?
सामान्य विज्ञान थोडं कठीण होतं.
अच्छा, बाकी मराठी इंग्लिश सोपं होतं?
हा, थोडं ग्रामरला प्रॉब्लेम आला नॉर्मल.
अच्छा, एकंदरीत सगळे प्रश्न सोडवले तुम्ही?
हो, सोडवले.
पेपरचं स्वरूप कसं, अवघड, सोपं की मध्यम?
मध्यम आहे.
मध्यम होतं. धन्यवाद ताई.
Thank you.
दादा नमस्कार, काय नाव तुझं?
गोविंद पंढरीनाथ शिंदे.
पेपर आलाय, कसा होता पेपर?
जीकेची लेवल हार्ड होत.
जीकेची लेवल हार्ड होती, मराठी इंग्लिश?
केंद्राला जे विचारते SSC GDला ती क्वेश्चन आलेली होती.
हां, म्हणजे इयत्ता सातवीच्या बेसवरती परीक्षा आहे आणि क्वेश्चन डायरेक्ट तुम्हाला
SSC GD हे केंद्राची जे परीक्षा घेता SSC स्टाफची, त्या लेवलची क्वेश्चन विचारलेली.
हां हां हां, म्हणजे एकंदरीत काठिण्य पातळी जास्त आहे.
हा, जीकेची काठीण्य पातळी जास्त आहे. मराठी इजी आहे, इंग्लिश इजी आहे, फक्त GK.
हां, बर, GK तरी साधारणतः GKमध्ये काय विचारतायत?
जीकेमध्ये हेच बंगालची फाळणी आहे ते असे जुने विचारताय.
अच्छा, जुने प्रश्न.
खेळाविषयी जुने खेळ, त्या खेळाला कधी मान्यता दिली काय असं.
ओके, काय मग एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं, अवघड, सोपा की मध्यम?
मध्यमिक.
मध्यम येईल.
हा, जीकेचीच थोडी हार्ड.
30 पैकी किती प्रश्न बरोबर येईल असं तुला वाटतं?
मला वाटतंय 17 येवा जीके.
17-18 बरोबर.
हा, 17-18.
बरं बरं, thank you.
Sir नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी कैलास सांगळे, मनमाडून आलो आहे.
कैलास सर, आता पेपरतून तुम्ही बाहेर आलाय, काय सांगाल एकंदरीत पेपर कसा होता?
पेपर आता सेकंड शिफ्टचा खूप हार्ड होता. म्हणजे सातवीच्या लेवल असं त्याचे कोणचं झालेले नाही, एकदम MPSC लेवलचे प्रश्न होते सर्व. सातवीच्या लेवल जसं कोणचंच वाटलं नाही, खूप हार्ड पेपर होता.
मग सोपं काय वाटलं तुम्हाला?
सोपं म्हणजे त्याच्यात नदी वगैरे आलीच फक्त, सिंधू नदीची उपनदी वगैरे कोणतं आलंच फक्त, बाकीचे जे हार्डच होतं जास्त.
मग GK GS मध्ये मी तुम्हाला विचारलं साधारणतः प्रश्न कसे होते, तर कोणत्या कोणत्या घटकावर प्रश्न होते, काय सांगाल तुम्ही? बघून सांगा ते काय
GK GS होतं विधवा पुनर्विवाह कधी करू शकतो हा कायदा ब्रिटिशांनी कोणत्या साली सुरू केला हा एक होता. कोणत्या राज्याने मतदान योजना सुरू केली हा एक होता. आणि इंग्लिशचं आर्टिकल्स वगैरे ते का the players of children, म्हणजे चिल्ड्रन्स वगैरे काय खेळता असं प्लेयर्स वगैरे ते होतं काही. आणि भारतीय रस्त्यावरील आंदोलन दिल्ली तो हरियाणा महामार्गावर कोणत्या राज्यातील लोकांनी आंदोलन केले असं होतं. आणि समानार्थी शब्द होता, हां, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असा होता.
विरुद्ध. ओके, म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की शिपाई हमालचा पेपर होता, पण त्या मानाने काठिण्य पातळी जास्त होती.
हो, जास्त होती एकदम MPSC लेवलचे प्रश्न होते याच्यामध्ये.
बरं,
म्हणजे सातवीच्या बेसवर जसं त्यांनी ठेवले, सातवीच्या बेसवर हा पेपर, तर सातवीच्या लेवल जसं कोणते प्रश्न वाढलेले नाही एवढे त्याच्यामध्ये, सर्व हार्ड होतं.
वाटलं. मग एकंदरीत काय सांगाल, पेपर सोपा, अवघड की मध्यम?
नाही, अवघड अवघड, हा हो, अवघड आहे.
अवघड. बरं बरं. प्रश्न सोडवायला वेळ पुरतो?
काय म्हणता?
सर्व प्रश्न सोडवायला वेळ पुरतो का?
हो, प्रश्न वेळ उरतो, उरते पण 10-1 मिनटं उरतो सुद्धा.
पुरतात.
हां, होतं आमच्या.
मध्ये पेपर एकदम पारदर्शकपणे आणि मॅनेजमेंट चांगलं आहे मधलं.
हो, मॅनेजमेंट वगैरे चांगले आहे, सर्व सर्व व्यवस्थित ठेवलेली त्यांनी, चेकिंग वगैरे बी सर्व व्यवस्थित करतात, व्यवस्थित आहे.
धन्यवाद सर.
Okay, thank you.